केशरी रंग शोभे, भुजा पांढरा पाहता चित्त लोभे, हरित ज्योतीचा शांती देई मनाला, सदा ठेवू चित्ती तिरंगी ध्वजाला. आजच्या शुभ दिनी आपल्या सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या मनापासून शुभेच्छा. आदरणीय व्यासपीठ, सर्व गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या सर्व बंधू भगिनींना मी चैत्रा गिरीश देशपांडे अभिवादन करते. माझे पहिले वंदन या तिरंगी ध्वजाला, जो भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा साक्षीदार आहे. माझे दुसरे वंदन छत्रपती शिवाजी महाराजांना, ज्यांनी स्वराज्याचे बीज या मातीच्या कणाकणात आणि प्रत्येक माणसाच्या मनामनात रुजविले. माझे तिसरे वंदन या देशाला व संविधानाला, ज्याने जगण्या शिकण्याचा अधिकार दिला, आणि वंदन या मातृभूमीला, जिच्या कुशीत अनेक वीर क्रांतिकारकांनी जन्म घेतला. तसेच भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आज हे देश आजही देशासाठी सीमेवर लढणाऱ्या सैनिकांना वंदन करून मी माझे विचार मांडते, ते तुम्ही शांतपणाने ऐकून घ्यावेत अशी माझी नम्र विनंती. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले, सोडिले सर्व घरदार, त्यागिला सुखी संसार. आपले महान भारतीय नेते आणि स्वातंत्र्य सैनिक महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, भगतसिंग, चंद्रशेखर आझाद, लाला लजपतराय, सुभाषचंद्र बोस अशा अनेक वीरांनी स्वातंत्र्यासाठी आपले बलिदान दिले. संपूर्ण स्वराज्य मिळवण्यासाठी दोनशे वर्षाहून अधिक काळ संघर्ष केला होता. मित्रांनो, इंग्रजांच्या तावडीतून आपल्या देशाला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळाले. तर आपण प्रजासत्ताक दिन हा सण का साजरा करतो? भारत हे एक लोकशाही राष्ट्र आहे, म्हणजेच लोकांनी लोकांच्यासाठी लोकांकडून चालवलेले राज्य. भारताला स्वातंत्र्य मिळाले. आपण ब्रिटिश राजवटीच्या गुलामी जोखडातून मुक्त झालो. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशाला नवा आकार व नवी दिशा दाखवणाऱ्या घटनेची निर्मिती करणे हे देशासमोर एक मोठे आव्हानच होते. ही जबाबदारी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर सोपवण्यात आली आणि त्यांनी ती लिलिया पेलली. देशाचे एक मजबूत असे संविधान तयार केले. दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस अथक परिश्रम घेऊन देशाचे समृद्ध संविधान तयार केले. सव्वीस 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 जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या देशाचे संविधान अंमलात आले. म्हणून हा दिवस दरवर्षी स प्रजासत्ताक दिन म्हणून स्वातंत्र्य प्रजासत्ताक दिन किंवा गणतंत्र दिवस म्हणून साजरा केला जातो. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी रावी नदीकाठी अशोक चक्रांकित तिरंगा फडकवून संपूर्ण प्रजासत्ताकाची म्हणजे स्वातंत्र्याची घोषणा केली होती. सव्वीस जानेवारी हा आपल्या देशाचा सुवर्ण दिन आहे. या दिवशी समता, न्याय व स्वातंत्र्य देणारी, शिवाय माणसाला माणुसकीने जगण्यास हक्क देणारी बंधुता सुरू झाली होती.
आज देशामध्ये भ्रष्टाचार, ग्लोबल वॉर्मिंग, असुरक्षितता निर्माण झाली आहे. मुलींवर आणि स्त्रियांवर अत्याचार होत आहेत. शेतकरी आत्महत्या करत आहेत. हे सर्व रोखण्याची गरज आहे. आज या प्रजासत्ताक दिनी आपण सर्वांनी मिळून प्रतिज्ञा करूया की आपण आपल्या देशाला नव्या उंचीवर नेऊ आणि हे सब सर्व समस्या सोडवण्याचा आपण प्रयत्न केले पाहिजेत. शेवटी जाता जाता एवढेच म्हणेन, थोर आमची भारत माता, आम्ही तिचे संतान, विविधतेत एकता आहे आमची शान. अ, प्रिय आम्हाला आमचा भारत देश महान, प्रिय आम्हाला आमचा भारत देश महान. बोला भारत माता की वंदे वंदे.
जय. मातरम.
धन्यवाद.